सर्वांना सस्नेह नमस्कार. मी संजीवनी मराठे खरे, राहणार ठाणे. बाभूळोत्सव अर्थात बाभळीवरच्या वेगवेगळ्या अंगाच्या, रंगाच्या, वेगवेगळ्या गुणांच्या कविता सादर करायला एक संधी मिळाली. जिच्यामुळे संधी मिळाली ती आहे सुरेखाताई मोंडकर. मी ताई म्हणते, पण वयाने ती खूप मोठी आहे, मानानेही मोठी आहे, तिच्या कामानेही ती मोठी आहे. अनेक चौफेर तिचं लेखन आहे. उत्तम ती समुपदेशक आहे. अतिशय जगण्यावर, या मातीवर प्रेम करणारी आहे. निसर्गाशी जवळीक सांधत ती वाटचाल करते. अतिशय योग्य पद्धतीने तिने प्रत्येकातले गुण ओळखण्याची कला अवगत केलेली आहे. खूपदा माणूस दुर्लक्षित असलेल्या गोष्टींना आणखीन डावल डावलण्याचा प्रयत्न करतो. आता बाभूळ म्हटलं की आपल्याही नजरेसमोर एक ओबडधोबड असं काहीतरी चित्र येतं, किंवा फार तर त्याची पिवळी फुलं कधीतरी कधीतरी त्याच्यापासून मिळणारा औषधी डिंक, किंवा एक म्हण की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी, असं एवढंच एक समीकरण आणि चौकट आपल्याला जाणवत असते. पण सुरेखाताईंनी एक आवाहन केलं. तिने आधी स्वतः बाभळीवरती लिहिलं, तिच्या दारात ती होती. अनेकांनी तिला ती झाड काढून टाकायला सांगितलं, पण नेटाने तिने ते जगवलं. ही जी जगवण्याची वृत्ती आहे ना, ती इतरांना खूप प्रेरणादायी असते आणि आपण तेच घ्यायचं असतं. त्या बाभळीच्या एक प्रवासामध्ये तिने आवाहन केलं होतं की ज्यांना शक्य आहे त्यांनी तिच्या बाभळीवरती काही लिहावं, काही बोलावं. आणि एक यूट्यूबवर तिने हा आम्ही केलेल्या कवितांचा व्हिडिओ पाठवायला तिने आवाहन केलं होतं. त्यामध्ये मी माझी कविता सादर करते. आशा करते की तुम्हाला ती नक्की आवडली नाही तरी ती पटेल, कुठेतरी आतमध्ये झिरपेल असं वाटते. ऐका माझी कविता बाभूळ. बाभूळ दुर्लक्षित अन काटेरी. बाभूळ दुर्लक्षित अन काटेरी, परी लावण्यही अपार उरी. दुर्लक्षित अन काटेरी, परी लावण्यही अपार उरी. नाजूक पिवळी फुलं अंगभर, नाजूक पिवळी फुलं अंगभर, अन शेंगांचा घोसही दिसतो सत्वर, अन शेंगांचा घोसही दिसतो सत्वर.
निष्पर्ण ओबडधोबड तरी ती नाही उदास. निष्पर्ण ओबडधोबड तरी ती नाही उदास. लागता चैत्र चाहूल, लागता चैत्र चाहूल, ती येते बहरास, ती येते बहरास. सजते कुंपण, सजते कुंपण कधी अंगण, सजते कुंपण कधी अंगण, कधी उंच टेकडीवर झेलते रण, कधी उंच टेकडीवर झेलते रण. जिथे बोरी तिथेच बाभळी, जिथे बोरी तिथेच बाभळी, ऱ्हासानंतर व्युत्पत्तीची झळाळी, ऱ्हासानंतर व्युत्पत्तीची झळाळी. लयास जाऊन साधावी लय, लयास जाऊन साधावी लय, हृदयात जपावी बाभळीची सय, हृदयात जपावी बाभळीची सय. तो सुरेख योग साधला सुरेखाने, तो सुरेख योग साधला सुरेखाने, सजविले बाभळीला आत्मीयतेने, सजविले बाभळीला आत्मीयतेने. बाभूळ हरकली, बाभूळ हरकली, काट्यांसह सुखावली, बाभूळ हरकली काट्यांसह सुखावली, भेटीची हळवी शपथ घालुनी, भेटीची हळवी शपथ घालुनी, निरोप घेती झाली, निरोप घेती झाली. धन्यवाद.